नमस्कार मित्रांनो, आता आपण बघा आज शेतामध्ये आलो आहे. एक 8 दिवस झालं जरा धावपळीमुळं शेतामध्ये चक्कर काय मारणं झालं नाही. आणि आता बघतोय बघा आपण, जो हिरवा पट्टा होता हा उजनीच्या पाण्यामुळं असेल, नैसर्गिक पाण्याच्या स्रोतामुळं असेल, हा सगळा टप्पा आमचा बागायती आणि हिरवागार असा होता. पण आज बघतोय आपण जवळजवळ 40-42 टेम्परेचर आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि त्याच्यामुळं दुष्काळाची दाहकता वाढलेली आहे. बऱ्याच ठिकाणी पिण्यासाठी सुद्धा पाणी नाही, शेती तर लांबचाच विषय. त्याच्यामुळं बघा ही आता शेतातली जी पिकं आहे ती अशा प्रकारे जळायला लागलेली आहेत. पाणीच नाही तर दुसरा पर्यायच नाही त्याला, काय जळण्याशिवाय ती काय करणार आहे. त्याच्यामुळं आता ही अवस्था आपल्याला बघवत नाही. ज्यावेळी पावसाळा असतो, हिवाळा असतो, त्यावेळी हीच पिकं अगदी हिरवीगार लुसलुशीत असून डोलत असतात. पण सध्या पाऊसच नसल्यामुळं, पावसाची तीव्रता कमी असल्यामुळं पाणी साठपाची जे आपलं काय वडं नालं बंधारा असते तर त्याच्यामध्ये ती क्षमता कमी असल्यामुळं पाणी साठून राहिलं नाही आणि पर्यायानं दुष्काळ अवस्था आज निर्माण झालेली आहे. तर बघवत नाही बघा ही अवस्था अशी. तर ह्या बाजूला बघतोय आपण विहिरी पाडलेल्या आहेत, त्या बोर बरंचसं पाडलेलं आहेत, तरीसुद्धा ते कोरडं ठाक गेलेलं आहे, त्याला पाणीच नाही. अशी ही निसर्गाची आणि माणसाची साखळी आहे आणि ती साखळी मानव त्याच्या प्रयत्नातून कमी करू शकतो, त्याची दाहकता कमी करू शकतो, पण जितकी पाहिजे तेवढी जागरूकता आपल्याला अजून ह्या भागामध्ये झालेली दिसत नाही. कारण जलयुक्त शिवार अभियानासारखी जी काही गोष्टी आहे त्याच्यावर जर थोडंसं काम केलं आपल्याला, समजा एक एकर शेती असेल आणि त्याच्यामध्ये एखादी चार जर कुठं तर असेल त्या शेतामध्ये, तर ती पाणी त्या ठिकाणी मुरायला, झाडं असतील तर पाणी मुरायला मदत करतं. पण जर सगळं सपाटच बांध घातलेला असेल छोटासा आणि सपाट असेल तर ते पाणी सगळं नदीला जातं. बघा आता ही इतकी खोल विहीर आहे बघा, दाखवतो तुम्हाला, तरीसुद्धा ह्याला पाणी नाही. हे पाणी नुसतं एक फूटभर पाणी आठवडाभर साठवलेलं आहे.
म्हणजे पिण्यासाठी सुद्धा चालू मोटर करायची म्हटलं तर जास्त वेळ चालत नाही. आता हे ज्यावेळी उन्हाळा संपल त्यावेळी हे विहिरी बोर ज्यावेळी पाऊस पडेल त्यावेळी चालतील, तोपर्यंत काढावं लागणार आपल्याला असंच दिवस. पण शेतकरी हा हाडाचा कष्टकरी असतो, जो येईल परिस्थितीला तोंड देणारा असतो. त्याच्यामुळं त्याच्याकडून जेवढं होतं तेवढं तो करतच असतो. आणि आज जी ही दाहक झालेली शेती आहे, आता हाही हिरवा चारा म्हणून आपण ज्यावेळी जनावराला चारू, त्याच्यानंतर उन्हाळ्यामध्ये ही शेतं नांगरून ज्यावेळी पाऊस पडेल त्यावेळी आपण ह्याला पेरणार आहे. तर कुठं तर असा एखादा थोडंसं पाणी असलेला शेपू, मेथी, कोथिंबीरीचा वापर बघितला म्हणजे नजरेला समाधान वाटतं मित्रांनो. तर आहे परिस्थिती काही कायम राहत नसती, कुठलीच बदलत असती. त्याच्यामध्ये थोडासा आपण बदल करायचा आणि येणारा प्रत्येक दिवस, प्रत्येक काळ स्वीकारून मान्य करून पुढची वाटचाल करत राहायचं. शेतकऱ्याचा शेती धर्म आहे तो. आता हे याच्यानंतर रानं नांगरून एक महिना 2 महिनं तळायला सोडणार. ज्यावेळी उन्हात चांगल्या प्रकारे तळतेली त्यावेळेनं त्याच्यानंतर पावसाळ्यामध्ये पाऊस पडल्यानंतर चांगल्या प्रकारे ज्यावेळी आपण कुठली तरी पिकं करू त्यावेळी ती रानं तळलेली असल्यामुळं जोमामध्ये पीक येणार आणि शेतकरी आनंदित होणार अशी अपेक्षा ठेवूया. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.